नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलवर हा फर्स्ट टाइम व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. तसेच जर तुम्हाला आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये जॉईन व्हायचं असेल, स्टार्ट टू एंडपर्यंत जी काही प्रोसिजर आहे ती प्रोसिजर सर्व आम्ही करावं असं तुम्हाला वाटत असेल तरी सुद्धा आम्ही ऑफलाईन आणि ऑनलाईन पद्धतीने काउन्सिलिंग करतो, ज्यामध्ये सुरुवातीपासून तुमचा फॉर्म भरण्यापासून तुमचं ऍडमिशन होण्यापर्यंत ज्या काही छोट्या छोट्या क्युरी असतील, ज्या काही छोट्या छोट्या अपडेट असतील, त्या सर्व अपडेट लक्षात घेऊन स्टार्ट टू एंडपर्यंत तुमचं ऍडमिशन करण्याची जी काही रिस्पॉन्सिबिलिटी असेल ती स्वतः आम्ही घेतो. ओके, आता महत्त्वाचा मुद्दा आपण असा बघूया. तुम्ही थंबनेलवर बघितलाच असेल, जर तुमचं ऍडमिशन झालं, ओके, MBBS BAMS BHMS ला आणि ऍडमिशन झाल्यानंतर जर एखाद्या डॉक्युमेंटमध्ये क्युरी आली तर घाबरून न जाता काय करायला पाहिजे? मॅक्झिमम लोक स्ट्रेसमध्ये जातात, घाबरून जातात, पण प्रत्येकाला जिथं प्रॉब्लेम आहे तिथं सॉल्व आउट आहे एवढं नक्की. जिथं प्रॉब्लेम आहे, प्रॉब्लेम आला म्हणजे त्याचं तुम्हाला हे आहे, जसं प्रश्न असतो तसं त्याचा उत्तर असतो, बरोबर आहे. एखादा प्रॉब्लेम आला, आता एका डॉक्युमेंटमध्ये क्युरी असेल किंवा तुमच्या नावामध्ये प्रॉब्लेम असेल तर काय करायला पाहिजे? आता फॉर एक्झाम्पल एका जर जे काही कास्ट व्हॅलिडिटी, कास्ट सर्टिफिकेट असेल त्याच्यात काही प्रॉब्लेम येत असेल तुम्हाला, तर त्यामध्ये तुम्हाला फक्त त्या समाज कल्याणमध्ये जाऊन जी काही क्युरी असेल ती क्युरी तुम्हाला सॉल्व आउट करावं लागेल, बरोबर आहे. जर तुम्हाला तुमच्या काही मार्कशीटमध्ये लिव्हिंग सर्टिफिकेट असेल किंवा बोर्ड सर्टिफिकेटमध्ये तुमची क्युरी येत असेल तर तुम्हाला काय करायला पाहिजे, तुम्हाला त्या बोर्डामध्ये जाऊन ती सॉल्व आउट करावं लागेल, बरोबर आहे. किंवा तुमच्या नावामध्ये काही क्युरी असेल किंवा तुमचं एकदम मार्कमध्ये काही क्युरी असेल, काही जर अदर क्युरी असेल तर फक्त कुठली जरी क्युरी असेल तर तुम्हाला एक ॲफिडेव्हिट, ॲफिडेव्हिट म्हणजे जे काही एक 100 रुपयाचा जो काही बॉन्ड पेपर असतो त्यावरती तुम्हाला फक्त एक प्रतिज्ञापत्र टाईप तुम्हाला एक टाईप करून हे असं असं आहे हे सर्व करून तुम्हाला ते तिथे सबमिट करावं लागतं. सबमिट केल्यानंतर तुमच्या ॲडमिशनला काही प्रॉब्लेम येत नाही. बऱ्याच लोकांना हा पर्याय माहीत नसतो, काय करायला पाहिजे काय नाही. छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या विद्यार्थ्या आणि पालकांपर्यंत पोहोचत नाही, नंतर त्यांचा गोंधळ होत असतो, बरोबर आहे. तर त्यामध्ये जो विद्यार्थी आमच्याकडे काउन्सिलिंग जॉईन करतो त्यांना आम्ही स्टार्टपासून एंडपर्यंत मार्गदर्शन करून त्यांची प्रोसिजर करून देतो. त्यांना कोणत्याही अडचणी येवो ॲडमिशनपर्यंत सर्व हे आम्ही स्वतः त्यांच्या अडचणीला मात करून त्यांची प्रोसेस स्वतः करून देत असतो. तुम्हाला जर आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर अगदी तुम्ही करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये सर्व डिटेल दिलेले आहे, तिथे जाऊन सुद्धा रीड करून कॉन्टॅक्टवर जाऊन तिथे तुम्ही संपर्क करून ते ऑफलाईन आणि ऑनलाईन पद्धतीतून तुम्ही जॉईन करू शकता. ओके, तुम्हाला जर हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांना नक्की शेअर करा, जेणेकरून या व्हिडिओचा त्यांनाही लाभ होईल. आणि या चॅनलला नक्की एकदा सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला येत राहतील. चला आज आपण थांबूया. Thank you, धन्यवाद.